नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही कल्याण पश्चिम येथील वाडेघरमधील महाकालेश्वर मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त महाकालेश्वर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भक्तांसाठी भंडारा आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
वाडेघर येथील समाजसेवक रमेश पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी संजीवनी पाटील यांनी या महाकालेश्वर मंदिराची स्थापना केली असून वर्धापन दिनाच्या विशेष प्रसंगी दर्शनासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. दर्शनानंतर महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमातही मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. मंदिर ट्रस्टच्या वतीने शेकडो भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. वाडेघर आणि आजूबाजूच्या परिसरातील शेकडो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या वर्धापन दिनानिमित्त वातावरण भक्तिमय झाले होते आणि सर्वत्र भक्तांच्या जयघोषांचा गजर ऐकू येत होता. यावेळी भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्ष व माजी सभापती रेखा राजन चौधरी, प्रिया शर्मा व इतर मान्यवर उपस्थित होते. संजीवनी पाटील, अध्यक्ष, महाकालेश्वर मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्ष 12वे आम्ही या महाकालेश्वर मंदिराचा वर्धापन दिन साजरा करत आहोत. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व तसेच महाप्रसादाचे आयोजन करतो. आमचा हा एक उद्देश आहे की महिलांना घरगुती कामातून थोडासा वेळ काढून देवाचे दर्शन घेता यावे आणि सन्मार्गाला लागावे असे मला वाटते. आताचे हे घोर कलियुग आहे. काही वर्षांपूर्वी बघितलं तर महिलांना तेव्हा खूप बंदी होती. देवी सीता मातेला सुद्धा लक्ष्मण रेषा आखून देण्यात आली होती की त्याच्या बाहेर जाऊ नकोस. परंतु आत्ताच्या काळात महिला खूप सुसंस्कृत आणि स्वच्छंदीपणे प्रत्येक गोष्टीत तसेच क्षेत्रांमध्ये पुढे आहेत. त्यासोबतच त्यांनी भक्तिमार्ग देखील अवलंबावा आणि आपल्या मुलांना भारतीय संस्कृतीचे दर्शन द्यावे, त्याविषयीची त्यांना कल्पना द्यावी असे सांगितले.
दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्ष 12वे मी या मंदिराचा, महाकाल मंदिराचा वर्धापन दिन साजरा करते. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि महाप्रसादाचं मी आयोजन करते. माझा एकच उद्देश आहे की महिलांना आपल्या घरगुती कामातनं थोडाशी उसंत मिळून त्यांनी देवाचं दर्शन घ्यावं आणि एक सन्मार्गाला लागावं असं मला वाटतं. आता हे घोर कलियुग आहे आणि काही वर्षापूर्वी जर आपण गेलात तर तेव्हा महिलांना खूप बंधनं होती. त्यावेळी सीता मातेला सुद्धा लक्ष्मणाने एक रेषा ओढून दिली होती की याच्या बाहेर जाऊ नको. परंतु आत्ताच्या काळामध्ये महिला खूप सुसंस्कृत आणि स्वच्छंदी सगळ्या गोष्टीमध्ये, सर्व क्षेत्रामध्ये पुढे आलेल्या आहेत. तर या सर्व क्षेत्रांमध्ये पुढे येऊन सुद्धा त्यांनी भक्तिमार्ग अवलंबावा आणि आपल्या मुलांना आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन द्यावं, त्याच्याविषयी त्यांना कल्पना द्यावी, अशी मी इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.